बदलापूर येथील अत्याचार प्रकरणाचा था शिवसेना ठाकरे गटाकडून मिरज शहरात निदर्शने बदलापूर येथील आदर्श शाळेमध्ये अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचार प्रकरणी मिरज शहर शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून निषेध व्यक्त करण्यात आला यावेळी शिवसैनिकांनी संताप व्यक्त करत मारो आंदोलन केलेलं आहे मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकांदार आज आम्ही जो बदलापूरमध्ये प्रकार झाला त्याच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे आम्ही आंदोलन करत आहोत अहो तुम्ही एकीकडे

कशी देत आहे तोपर्यंत आम्ही गप्पा बसणार नाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही जोपर्यंत त्याला पाठी दिली जाणार नाही तोपर्यंत याचा निषेध निषेध आणि निषेधात जो बदलापूर मध्ये विषय झालेला आहे त्याला राजकारण करण्याचं काम या भाजप सरकारनं केलेलं आहे कारण सतरा तारखेला गुन्हा दाखल करण्यासाठी गेलेले असताना पण ते कोणीतरी भाजपच्या सरकारनं ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला म्हणून त्याचाच एक उद्रेक म्हणून काल मध्ये जनता रस्त्यावर उतरली आणि या सरकारचा निषेध केला आणि होणाऱ्या अत्याचाराविरोधात मोठं आंदोलन उभं केलं आणि त्या आंदोलनाच्या विरोधात त्या पोलीस असू दे पोलीस प्रशासनानं जे लाठीचार्ज केला त्यांनी न्याय मागण्यासाठी रस्त्यावर उतरलं त्या महिला महिला भगिनीच्यावर लाठीचार्ज केलं सर्वप्रथम त्याचा शिवसेनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो कारण सर्वांना आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलेलं आहे त्या न्याय मार्गाने जर हे लोक जर न्याय मागत असतील आणि त्यांच्यावर जर लाठीचार्ज करून जर अन्याय करत असेल तर शिवसेना कधी पण गप बसणार नाही असंच जर कृत्य या महाराष्ट्रामध्ये घडत असेल तर येणाऱ्या काळामध्ये या भाजप सरकारला शिवसेना धडा शिकवल्याशिवाय गप बसणार नाही आणि जनतेच्या मनामध्ये जी बहिणीचं प्रेम करणारे या भाजप सरकारनं शिंदे सरकारनं जे हे कृत्य केलेलं आहे येणाऱ्या ये ये काळामध्ये हे परिणाम भोगावे लागतील सांगतो आज मिरजेमध्ये अलंकार झाला अत्याचार झाला त्याच्या विरोधात आज शिवसेनेच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध म्हणून त्याला जोडे मारून महाराणा प्रताप चगो म्हणजे त्यांना फाशी देण्याचं आज आम्ही हे केलेलं आहे